आणि दोन्ही संघामध्ये चांगल्या खेळाडूंचा भरणा आहे. आणि नऊ नंबर जर्सी प्रदान केलेल्या या खेळाडूने कुशिवडे संघाचा दोन नंबर जर्सी प्रदान केलेला चपळ असा खेळाडू एक गुणाची भर करून आपल्या संघासाठी भर केलेली आहे. मागील सामन्यामध्ये पहिल्या फेरीच्या पहिल्या सामन्यामध्ये चांगली खेळी केली होती आणि त्याच्या जोरावरती त्याने हा दुसऱ्या फेरीतील पल्ला गाठला होता. खरोखरच पाहण्याजोगे होता आता प्रियर स्पोर्ट दिवा या चढाईपटूने, या संघाच्या चढाईपटूने पाच गुणाची भर करून आपल्या संघाला मजबूत स्थितीत नेलेलं आहे.
अजूनपर्यंत झालेल्या सामन्यामध्ये अशी चढाई आपल्याला पाहायलाच मिळाली नाही, पण या दुसऱ्या फेरीतील पहिल्या सामन्यामध्ये दिवा दिवा प्रीमियर यांच्याकडून एक उत्कृष्ट अशी चढाई आपल्याला पाहायला मिळाली आहे. पाच गुणांची कमाई केली आहे. नऊ नंबर जर्सी परिधान केला खेळाडूने.
दोन नंबर जर्सी प्रदान केलेला हा खेळाडू वारंवार चढाई करून आपल्या संघासाठी गुण प्राप्त करण्यासाठी एक चपळ अशी कामगिरी करण्याचा प्रयत्न करत आहे, परंतु त्याला तितकंसं यश प्राप्त होत नाही आहे. पाहूया आपल्या संघासाठी संघासाठी काय करतो ते करूया मरूची भूमिका घेऊन या मैदानामध्ये.
मागील सामन्यात नऊ नंबर जर्सी प्रदान केलेल्या या उंच बांध्याच्या खेळाडूने चांगली कामगिरी केली होती आणि आताही दोन गुण प्राप्त करून आपल्या संघासाठी गुणामध्ये भर टाकलेले आहे. खरोखरच हा सामना अतिशय रंगतदार होत आहे. दुसऱ्या फेरीतील हा पहिला सामना. मागच्या फेरीमध्ये ज्या ज्या संघाने चांगली कामगिरी केली होती तो संघ दुसऱ्या फेरीमध्ये पोहोचलेला आहे. पाहूया आपल्या संघासाठी काय करतो ते. दहा नंबर जर्सी प्रदान केलेला हा खेळाडू प्रिय स्पोर्ट दिवा त्या संघाने या फेरीमध्ये चांगली कामगिरी केली आहे. दोन नंबर जर्सी प्रदान केलेला हा खेळाडू एक चपळ खेळ चपळ खेळाडू आहे आणि त्याने बोनस गुण प्राप्त केलेला आहे. आणि हा
अरे वास यायला लागला इथे.
प्रियर स्पोर्ट्सचा हा नऊ नंबर जर्सी प्रदान केलेला खेळाडू वारंवार चढाई करून आपल्या संघासाठी गुण प्राप्त करण्याचा प्रयत्न करत आहे, परंतु तितकासा यश प्राप्त झालेला नाही आहे. दुसऱ्या फेरीतील हा पहिला सामना अत्यंत चुरशीचा सामना होत आहे. चार नंबर जर्सी प्रदान केलेला हा चढाईपटू आणि गुण मिळवण्यात तितकासा यश मिळालं नाही आहे. प्रिय स्पोर्ट्सचा हा नऊ नंबर जर्सी प्रदान केला खेळाडू उंच बांध्याचा खेळाडू तिसरी थर्ड रेड घेऊन आलेला आहे. पाहूया आपल्या संघासाठी काय करतो ते.
अरे कसं ट्रॉफ्या घेऊन गेला असता एवढ्या आता पोरं वाचली.
बोनस गुण प्राप्त झालेला आहे. दोन नंबर जर्सी प्रदान केलेला हा Chiplun चा खेळाडू आहे.
नशीब ते पोरं वाचली.
वारंवार चढाई करून गुण प्राप्त करण्याचा प्रयत्न करत आहे, परंतु तितकंच काही यश येत नाही आहे. प्रियल स्पोर्ट दिवा आणि जांगलदेव कुशिवडे चिपळूण या दोन्ही संघामध्ये दुसऱ्या फेरीतील हा पहिला सामना चालू आहे. अतितटीचा सामना होत आहे. दोन्ही दोन्ही संघामध्ये एक मातब्बर असे खेळाडूंचा भरणा आहे आणि ते आपापल्या संघासाठी गुण प्राप्त करून आघाडीवरती जाण्याचा प्रयत्न करत आहेत.
प्रियल स्पोर्ट यांची गुणसंख्या आहे तेरा आणि कुशिवडे जांगलदेव कुशिवडे Chiplun यांची सात. हा दोन नंबर जर्सी प्रदान केलेला खेळाडू अत्यंत चपळ असा खेळाडू आहे. मागील सामन्यामध्ये चांगली खेळी करून आपला संघ विजय केला होता आणि त्याच दिशेने आताही खेळी करून आपल्या संघासाठी विजय घोषित करण्यासाठी तो प्रयत्न करत आहे, परंतु तितकंसं यश येत नाही आहे. दुसऱ्या फेरीतील हा पहिला सामना आहे
हे थांब होतो, थांब मी
आणि प्रत्येक खेळाडू हा आपला संघ कसा विजयी होईल याच दिशेने खेळत असतो आणि खरोखरच हा दोन नंबर जर्सी प्रदान केलेला खेळाडू अत्यंत चपळ मानला जातो. प्रत्येक वेळेला गुण प्राप्त करण्याचा काटोकाट प्रयत्न करतो आणि काही प्रयत्नांना यशही प्राप्त होत आहे असा हा खेळाडू आहे. आणि आजचे हे कबड्डीचे सामने पाहण्यासाठी तुफान अशी गर्दी लोटलेली आहे, परंतु तितकीच दहा नंबरचा जर्सी प्रदान केलेला खेळाडू आहे, त्याने आपल्या संघासाठी गुण प्राप्त केलेला आहे. आपण चांगला खेळ करत असताना या लाल मातीमध्ये हा कबड्डीचा खेळ करत असताना पंचांचा निर्णय हा अंतिम निर्णय राहील हे लक्षात असू द्या. प्रत्येक खेळाडूने आपला खेळ दाखवायचा आहे.
संपला गेलं होत हो.
प्रियल स्पोर्ट दिवा आणि जांगलदेव कुशिवडे Chiplun या दोन्ही संघामध्ये दुसऱ्या फेरीतील हा पहिला सामना अगदी चुरशीचा होत आहे. प्रियल स्पोर्ट पंधरा आणि जांगलदेव कुशिवडे आठ अशी गुणसंख्या आहे. प्रियल स्पोर्ट दिवा हा आघाडीवरती आहे. दुसऱ्या फेरीतील हा पहिला सामना आहे.
पाहूया यानंतर कोणता संघ विजयीच्या दिशेने धाव घेतो ते पाहायचं आहे. तत्पूर्वी कोकण क्रांती गणेशपाडा दिवा आयोजित पासष्ट किलो वजनाची वसुली गटाची भव्य दिव्य कबड्डी स्पर्धा या स्पर्धेसाठी मायबाप रसिक प्रेक्षक सर्व ज्येष्ठ श्रेष्ठ मंडळी या ठिकाणी उपस्थित राहून आजच्या या स्पर्धेचा आनंद घेत आहेत, आजच्या या खेळाचा आनंद, मनसोक्त आनंद घेत आहेत. मध्यरात्र झालेली आहे तरी सुद्धा एक उत्सुकता, खेळ पाहण्याची उत्सुकता या उपस्थित सर्व रसिक प्रेक्षकांच्या चेहऱ्यावरती दिसत आहे ना तो आनंद या ठिकाणी उभं राहून हा खेळ खेळ बघण्याची मजाच काही वेगळी आहे.
उद्या लास्ट रात्रीपर्यंत मारला शाबास, ठीक मारला मस्त. आज एकदम पाच घेऊन जातो हा.
नऊ नंबर जर्सी प्रदान केलेला हा प्रियर स्पोर्ट दिवाचा उंच बाजाचा खेळाडू वारंवार चढाई करून आपल्या संघासाठी गुण प्राप्त करण्याचा प्रयत्न करत आहे आणि एक गुणाची भर घेऊन एक गुण प्राप्त केलेला आहे आणि आपल्या गुणसंख्येमध्ये भर केलेली आहे. मागील सामन्यामध्येही त्याने अतिशय सुंदररित्या खेळ केला होता आणि एकाच वेळी तीन गडी बाद करून पाचशे रुपयाचं पारितोषिक त्याने प्राप्त केलं होतं. असा हा उंच बाजाचा खेळाडू वारंवार
खरं बोलतोय.
प्रियर स्पोर्टचा हा नऊ नंबर जर्सी प्रदान केलेला खेळाडू वारंवार चढाई करून गडी बाद करत आहे. प्रत्येक संघाने आपली खेळी दाखवायची आहे. पंचांचा निर्णय हा अंतिम निर्णय असेल. आपण एक खेळाडू म्हणून या पटांगणामध्ये खेळ करण्यासाठी उतरलेला आहे.
मॅटला लाग घे मार
या मैदानाला साजेल अशी खेळी करायची आहे.
पॉइंट पॉइंट दोन्ही पाय जाऊ दे, हा टाइमपास करतो आता. कर कर टाइमपास.
नऊ नंबर जर्सी प्रदान केलेला हा खेळाडू दोन गुण दोन गुण प्राप्त करून आपल्या संघासाठी भर टाकलेले आहे. जांगलदेव कुशिवडे चिपळूण आणि प्रिय स्पोर्ट दिवा या दोन्ही संघामध्ये अटीतटीचा सामना चालू आहे.
कोण गेला? तिकडचा गेला.
प्रिय स्पोर्ट दिवा एकोणीस आणि जांगलदेव कुशिवडे चिपळूण नऊ अशी गुणसंख्या आहे. यानंतर पुढील होणारा सामना आहे नीनादेवी क्रीडा मंडळ पन्हाळे राजापूर आणि श्री बाळ गणेश महादेवाडी या संघाने तयारीत राहायचं आहे. अकरा नंबर जर्सी प्रदान केलेला हा खेळाडू उंच बांध्याचा खेळाडू, पाहूया आपल्या संघासाठी काय करतो ते. करूया मरोची भूमिका घेऊन मैदानामध्ये उतरलेला हा खेळाडू एक गडी बाद करून आपल्या संघासाठी एक गुण प्राप्त केलेला आहे.
काय फायदा आहे?
प्रियर स्पोर्ट्सचा नऊ नंबर जर्सी प्रदान केलेला हा खेळाडू वारंवार चढाई करून आपल्या संघासाठी गुण प्राप्त करत आहे. मागील सामन्याची चांगली खेळी केली होती आणि याही सामन्यात चांगली खेळी करत आहे. असा हा एक होतकरू खेळाडू वारंवार चढाई करून आपल्या संघाला गुण प्राप्त करण्याचा प्रयत्न करत आहे. पाहूया आपल्या संघासाठी काय करत होते. प्रिय स्पोर्ट दिवा आणि जांगलदेव कुशिवडे चिपळूण या संघामध्ये सामना चालू आहे. दोन नंबर जर्सी प्रदान केलेला हा अत्यंत चलाक असा खेळाडू आहे. आपल्या संघासाठी वारंवार चांगला खेळ दाखवून आपला संघ आपल्या संघासाठी चांगली भूमिका करत आहे.
मारुती कर ना. टॅकल व्हायला पाहिजे. बाहेर आहे.
खरोखरच या संघाने आज प्रियर स्पोर्ट या संघामध्ये नऊ नंबरचा खेळाडू आहे. या खेळाडूने अत्यंत चांगल्या रीतीने खेळी करून आपला संघ मजबूत स्थितीमध्ये नेलेला आहे. आणि मागील सामन्यामध्ये जांगलदेव कुशिवडे Chiplun याने या संघाने खूप सुंदर त्याची कामगिरी केली होती, परंतु या दुसऱ्या फेरीतील पहिल्या सामन्यामध्ये आता काही गुणाने पिछाड आहे, तरी त्यांना
बस झालं, चला चला, या आता तुम्ही आतमध्ये, आम्ही जातो.
जिंकायचं असेल तर आपल्याला चांगली खेळ केली पाहिजे.
या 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 इकडे या. थांबा रे, थांबा.
प्रियर स्पोर्ट दिवा गुणसंख्या एकवीस आणि जांगलदेव कुशिवडे Chiplun गुणसंख्या आहे बारा. जांगलदेव कुशिवडे Chiplun या संघामध्येही चांगल्या खेळाडूंचा भरणा आहे आणि चांगला खेळ करण्याच्या घाई गडबडीमध्ये यापुढील होणारा सामना आहे मीनादेवी क्रीडा मंडळ पन्हाळे राजापूर आणि मीनादेवी क्रीडा मंडळ पन्हाळे वर्सेस श्री बाळ गणेश माजेवाडी. निवास गोरवले कुठे असतील त्याने स्टेजवर येण्याची कृपा करावी. निवास.